आम्हीच करू शकतो अशा पद्धतीचं कुठं आश्वासन देऊन या देशाच्या लोकांना बुद्धू बनवलं आणि त्या भरोशावर सत्ता घेतली मग आता काश्मीर असुरक्षित आहे दिल्ली असुरक्षित आहे तर आता कुठं गेले छप्पन इंच याच्यामध्ये आम्हाला राजकारण करायचं नाहीये मला भाजपचं काय उत्तर येणार ते आम्हाला माहिती आहे पण ज्या पद्धतीनं दिल्लीतलंही सरकार यांचं केंद्रातले सरकार यांचं मग हे आतंकवादी या देशामध्ये आले कुठून हे सगळे प्रश्न या निमित्तानं निर्माण झालेले आहेत आणि म्हणून नरेंद्र मोदींनी ज्या पद्धतीनं देशाच्या लोकांना जे आ, खोटे आश्वासन दिले त्याची ही पोल खोल गेलेली आहे ही घटना आमच्या देशावर हा एक प्रकारचा भॅड हल्ला आहे तो या आम्ही निषेध करतो गरजेचं आहे मला वाटलं हा प्रश्न विचारणार पण हे घटना एक नाही पुलवामातली घटना झाली पहलगामची घटना झाली ज्याच्यात आम्ही पूर्ण सरकारच्या सोबत होतो पण ज्या पद्धतीनं सरकारनी पहलगामच्या घटनेमध्ये राजकारण केलं ज्या पद्धतीनं ऑपरेशन सिंदूरच्या नावाने देशाच्या लोकांना पाकिस्तानशी ना आता पाकिस्तान अंबाकडे डोळे उठून बघणार नाही अशा पद्धतीचं जे भूमिका मांडलेली होती ते कुठं गेली आणि म्हणून हे देशाच्या सुरक्षेचा प्रश्न आहे आणि हा जेव्हा देशाचा सुरक्षेचा प्रश्न देशा आहे सुरक्षे केंद्र सरकारचं हे फेल्युअर हो आहे आणि केंद्र सरकारने याची जबाबदारी स्वीकारावी ही भूमिका आमच्या राजकारण नाही आहे आता कमी कमी दिसत तरी खूप मोठा होता तोच मुद्दा आहे की या घटनेची सगळी माहिती आम्ही घेतलेली आहे हे सरकारचं फेल्युअर हो आहे देशाचे गृहमंत्री असतील देशाचे प्रधानमंत्री असतील हे निवडणुका लढणं आणि निवडणुकीमध्ये त्यांचा पक्ष जिंकवणं अशा पद्धतीची त्यांच्यामध्ये भूमिका असते देशहिताच्याबद्दलचं देशाच्या सुरक्षेच्याबद्दलचं देशा त्यांच्याजवळ कुठलाही प्लॅन नाही गृहमंत्री बिहारमध्ये विदाऊट कॅमेरा ज्या हॉटेलमध्ये थांबलेले आहेत था। ते कशासाठी विदाऊट कॅमेरा थांबलेले आहेत कशासाठी हे लपवलं जात आहे कोण त्यांना भेटत आहे हे सगळे प्रश्न या ठिकाणी निमित्तानं निर्माण होणार आहे देशाचा गृहमंत्रीच विदाऊट सुरक्षेमध्ये आणि विदाऊट कॅमेरा सीसीटीव्ही फुटेजेस बंद करत असेल तर हे सगळे प्रश्न या निमित्तानं उभे झालेले आहेत आणि म्हणून ही जबाबदारी खऱ्या अर्थानं केंद्र सरकारने स्वीकारावी ही भूमिका आमची आहे